नाशिक जिल्ह्यातील पंधरा मतदारसंघांचं चित्र स्पष्ट झालं असून जिल्ह्यातील भाजपचा निकाल हा उत्कृष्टपणे लागला असून नाशिक पश्चिममधून सीमा हिरे सलग तिसऱ्यांदा विजयी झाले आहेत. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला सकाळी आठ वाजता अश्विन नगर संभाजी स्टेडियम या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्तास सुरुवात झाली. यावेळेस पोलीस आयुक्त संदीप कर्णिक स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवते. पहिल्याच फेरीपासून सीमा हिरे एक हजाराच्या लीडने पुढे होत्या. फेरीपर्यंत त्यांनी अखेरच्या टिकवत तब्बल अडुसष्ट हजार एकशे सत्याहत्तर मतांनी विजय मिळवला. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी शुभांगी भारदे यांनी सीमा हिरे यांना विजयी घोषित केलं. निवडणूक अधिकारी भारदे यांच्या हस्ते सीमा हिरे यांना नियुक्तीपत्र देण्यात आल्यानंतर भाजप पदाधिकाऱ्यांसह हिरे कुटुंबियांनी यावेळेस एकच जल्लोष केला होता. सलग तिसऱ्यांदा विजयी झाल्यानं महेश हिरे यांनी आमदार सीमा हिरे यांना उचलून घेत विजयी मुद्रा केली. दरम्यान महायुतीचे पदाधिकारी आणि जनता यांनी विश्वास दाखवल्याबद्दल सीमा हिरे यांनी आभार व्यक्त केले असून राज्य सरकारनं गेल्या अडीच वर्षांमध्ये राबवलेल्या योजनांमुळेच विजयाचा मार्ग सुकर झाला आहे. या संधीचा मी सोनं करणार असल्याचा विश्वास आमदार सीमा हिरे यांनी यावेळी बोलून दाखवला.
अ, सगळ्या जनतेचं मी मनापासून आभार मानते, सगळ्या मतदारांचा आभार मानते, आमच्या लाडक्या बहिणींचा आभार मानते, सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व आमचे अ, नागरिक या सगळ्यांचा मनापासून आभार मानते की महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली. या योजनेमुळे अनेक आमच्या बहिणींनी मोठ्या संख्येने येऊन इथे मतदान केलेलं आहे. महायुती सरकारने केले कामं पाच वर्षात आणि दहा वर्षात आपल्या मतदारसंघात झालेली विकास कामं या जोरावर नागरिकांनी पुन्हा एकदा संधी दिली, पुन्हा एकदा विश्वास टाकलेला आहे. सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. त्यांचे विजयाचे श्रेय सर्व आमच्या मतदारांना.
दहाव्या फेरी अखेर सुद्धा आघाडी घेतल्यानंतर भाजप महायुती पदाधिकाऱ्यांकडून विजयाचा उत्सव साजरा करण्यात आला.
एक नारी सबसे भारी खरं या पश्चिम मतदारसंघाला ताईंनी दाखवून दिलं ताईंचं काम काय आहे. आज थोड्या मोठ्या दिक्क्याने नाही तर आत्ता तुम्ही बघितलं असेल तर पन्नास हजारचं लीड आत्तापर्यंत झालेलं आहे आणि पूर्ण मतमोजणी झाली तर निश्चित आम्हाला त्या मतमोजणीतून आम्हाला कळेल का सत्तर ते ऐंशी हजारांनी सीमाताई भरघोस मतांनी विजय होणार आहे. आणि याचं सगळं श्रेय आमचे आदरणीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री देव शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि संकटमोचक आमचे गिरीशभाऊ महाजन यांची नाळ कशी जोडलेली गेलेली आहे इथं ह्या रूपाने आज तुम्हाला बघायला मिळत असेल. कार्यकर्त्यांची संख्या बघा, मतदारांचे ज्या रूपी आशीर्वाद दिलेला आहे तोही बघा. हे खरं आमच्या गिरीश भाऊंचं आज हे सर्वात मोठ्या प्रमाणात यश आपण सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे.
सीमाताईचा विजय आज हा सर्वात मोठा विजय होणार आहे. निश्चित सांगावं लागेल की सर्व पदाधिकारी कार्यकर्ते एक मनाने एक दिलाने लढले आणि हा विजय संपादन करत असताना निश्चित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे महाजन साहेबांनी या नाशिककरता पूर्ण परिश्रम घेतलं. म्हणून एक सांगावं लागेल की एक नारी सबसे भारी, भारत माता की.
खूप छान प्रतिसाद अ, जनतेने दिलेला आहे. लाडकी बहिणीचा पण खूप अ, उपयोग ह्या महायुती सरकारला झालेला आहे. हे जे अ, निकाल जो लागलेला आहे तो श्रेय प्रत्येक कार्यकर्त्याला आहे, प्रत्येक महिलेला आहे, जिने ताईंचं पत्रक वाटलं, जिने ताईंसाठी एक महिन्यापासून सर्वच म- महिला मोर्चा असेल, युवा मोर्चा असेल, सर्व पदाधिकाऱ्यांनी अगदी रात्रंदिवस ताईंचं काम केलेलं आहे. खूप चांगला अनुभव होता आणि ह्या इलेक्शनमध्ये खूप शिकायला पण मिळालं.
या विजयाचं श्रेय कोणाला देणार?
सगळ्या जनतेला, सगळ्या मतदारांना आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हे या ह्याचं श्रेय आहे.
काय आनंद झालाय आज, काय वाटतं?
खूप आनंद झाला आहे, शब्दात नाही सांगता येणार आहे. थोडंसं टेन्शन आलं होतं सात आठ दिवसांपूर्वी, काय होतं काय होतं, कारण की भरपूर अ, समोरच्या लोकांनी पैशाचा खूप वापर केलेला होता या इलेक्शनमध्ये, पण परंतु आम्हाला माहिती होतं की धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा कायम विजय होतो.
यावेळी आरपीआय जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी.